पर्यावरण रक्षण, जलसंवर्धन आणि शाश्वत शेतीच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल उचलत अकोल्यातल्या दोन संस्थांनी मिळून निर्माल्यापासून सेंद्रिय खत आणि धूपबत्ती निर्मितीचा अनोखा उपक्रम सुरू केला आहे. गेल्या चौदा वर्षापासून त्यांचा हा उपक्रम अव्याहतपणे सुरू आहे. हा उपक्रम निसर्गाशी सुसंवाद साधत सणांचं आध्यात्मिक आणि नैतिक मूल्य अबाधित ठेवत पर्यावरण रक्षणासाठी मार्गदर्शनपर ठरत आहे.
पूजेचं निर्माल्य सर्रासपणे नदीत, समुद्रात किंवा विहिरीत टाकून दिलं जातं. यामुळं पाणी दूषित होतं. पण हेच पूजेचं निर्माल्य टाकून न देता त्याचा उपयोग करता आला तर? टाकाऊतून टिकाऊ या संकल्पनेतून याच निर्माल्याचा वापर करत शेतकऱ्यांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत निर्मिती केली जाते. निर्माल्य नदीत नको, खतात रूपांतरित करू असा संदेश देत ही किमया करतात ते अकोल्यातले निलेश देव मित्रमंडळ आणि धनश्री देव स्मृती सेवा प्रकल्प.
निर्माल्य संकलन केल्यानंतर आम्ही हे वेस्ट डिस्पोजल हे याचा वापर करतो. एक साधारण दहा बाय दहा किंवा दहा बाय वीसचा मोठा गड्डा करून त्याच्यात निर्माल्य टाकायचं, त्यात हे पाण्यात टाकून कच्चा सडलेला गूळ टाकून त्यावर टाकायचं, त्यावर माती टाकायची, त्यातून मग खत निर्माण होतं. साधारण सप्टेंबरला आम्ही केलं आणि आता कालपासून खत तयार झालं. आता त्याची पुढची प्रोसिजर सुरू झाली आहे. ख निर्माल्याचं खत, गांडूळ खत एकत्रित करून करून पिश कॅरी बॅगमध्ये न टाकता आम्ही का कागदाच्या पिशव्यावर वापर करून त्याचं वा-, लोकांना वाटप करणार आहे. पाच जूनला हे वाटप सुरू होईल. साधारण तीन हजार ते चार हजार पाकिटं अर्धा अर्धा किलोचे आम्ही आमच्याकडे वाटप करतो. दरवर्षी चौदावं वर्ष आहे, पंधरावं लागलं आहे. आपलं निर्माल्य द्या, आम्ही तुम्हाला मोफत, अ, खत देऊ. आमची तीन संकल्पना असतात गणपतीच्या वेळेसच्या, नवरात्र गणपतीच्या वेळेस आपला बाप्पा आपल्याच घरी विसर्जित करा व ऑक्सिजन निर्माण करा, तो एक प्रकल्प आहे. त्याच्यात आपण एक साधारण पंधराशे ते दोन हजार कुंड्या वाटतो. ज्याचा साडू मातीचा गणपती आहे त्यांनी घरी विसर्जित करायचा, त्याच्यात आम्ही तुळशीचं रोप देतो, त्यांनी घरीच विसर्जित करा आणि ऑक्सिजन निर्माण करा, ही एक पहिली संकल्पना आहे. दुसरी आहे निर्माल्याचं खत आपण वापस लोकांना देतो, ही आहे. आणि एक सातवा चौकात आमचं दरवर्षी एक, अ, कृत्रिम जंत्र असतो, तो एक असे पर्यावरणपूरक तिन्ही उपक्रम आम्ही गेल्या चौदा वर्षापासून राबवत आहे.
या प्रकल्पाअंतर्गत घरोघरी निर्माल्य संकलन रथ फिरवून निर्माल्य जमा केलं जातं. त्यावर योग्य प्रक्रिया करून त्यापासून सेंद्रिय खत आणि सुगंधी धूपबत्ती यांची निर्मिती केली जाते. गेल्या वर्षी या मोहिमेत पाच टन निर्माल्य जमा करण्यात आलं. त्यापासून सेंद्रिय खत तयार करण्यात आलं. पाच जूनला जागतिक पर्यावरण दिनानिमित्त या खताचं मोफत वाटप करण्यात येणार आहे.
चौदा वर्षापासून आम्ही निलेश देव मित्रमंडळाला निर्माल्य देतो. त्याचं ते खत तयार करून आम्हाला देतात आणि ते खत आम्ही झाडांना टाकतो त्याच्यामध्ये. झाड झाड वाढण्यासाठी फायदा होतो आणि त्याची वाढ चांगली होते झाडाची.
निलेश मित्रमंडळाचे बरेचसे प्रकल्प आहेत. त्यामध्ये वैकुंठ रथ आहे, शवपेटी आहे आणि ॲम्ब्युलन्स आहे. त्यानंतर आपल्या अपंगासाठी सामान आहे. सर्व यांचा फार मोठा प्रकल्प आहे. असा पैसा वाचून राहिला, त्यामुळे आम्हाला म्हणजे बाजारात जायचं काम नाही आणि शुद्ध गांडूळ खत वगैरे व्यवस्थित शुद्ध खत भेटते आम्हाला.
पर्यावरणपूरक आणि नैतिक मूल्य अबाधित राखत चालू असलेला हा उपक्रम समाजासमोर एक उत्तम उदाहरण आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत हा उपक्रम इतर जिल्ह्यातल्या संस्थांनी देखील राबवला तर निसर्ग संवर्धनाच्या दिशेनं उचललेलं सकारात्मक पाऊल आणि समाजासमोर आदर्श ठरेल यात शंकाच नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.
प्रेक्षक.